महाराष्ट्राची एक अनोखी परंपरा जी संपूर्ण देशात फक्त नागपूर शहरातच साजरी होते. नागपूरची संस्कृती आणि सामाजिक भान जपणारा तब्बल एकशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असलेला हा उत्सव म्हणजेच मारबत उत्सव. जाणून घेऊया या अनोख्या उत्सवाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व. नागपूर शहरात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होणारा हा मारबत उत्सव खऱ्या अर्थाने नागपूरकरांच्या आस्थेचे आणि सामाजिक जाणीवेचे प्रतीक आहे. काळी आणि पिवळी मारबत अशी या उत्सवाची दोन मुख्य रूपे आहेत. हा उत्सव पोळ्याच्या चार दिवस आधीच सुरू होतो आणि संपूर्ण नागपुरात उत्साहाचे वातावरण निर्माण होते. काळी मारबत हे वाईट गोष्टींचे, बुराईचे प्रतीक मानले जाते. तब्बल एकशे पंचेचाळीस वर्षापूर्वी भोसले घराण्याच्या बकाबाई आणि इंग्रजांमधील युतीच्या निषेधार्थ हा जुलूस काढण्यात आला होता. तेव्हापासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. पौराणिक कथेनुसार कृष्णवधासाठी आलेल्या मावशीचे प्रतीक म्हणून काळी मारबतला ओळखले जाते. नागपूरचा मारबत उत्सव ही केवळ एक मिरवणूक नाही, तर ती एका पिढीने दुसऱ्या पिढीकडे दिलेली सामाजिक जाणीवेची मशाल आहे. या उत्सवातून आपल्याला परंपरा आणि आधुनिकतेचा संगम पाहायला मिळतोय.